नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या विजयासाठी उद्धव ठाकरे यांच्या प्रयत्नांचा फायदा झाला काँग्रेस राष्ट्रवादीला, त्यामुळं ठाकरे यांनी आत्मपरीक्षण करावं, नामदार चंद्रकांत दादा पाटील यांचं मत. Kolhapur शहरातील रस्ते, वाहतूक आणि नालेसफाईची कामं गतीनं करा, नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या महापालिका प्रशासनाला सूचना. महापालिकेच्या विकास कामांची आढावा बैठक संपन्न. Kolhapur महापालिकेच्या अनागोंदी आणि बेजबाबदार कारभाराविरोधात भाजप ताराराणी आघाडीच्या माजी नगरसेवकांचं एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण. घरगुती वापराच्या सिलेंडरचा व्यावसायिकांकडून अनाधिकृत वापर, शाहूवाडी तहसील कार्यालयाच्या पथकाकडून 59 सिलेंडर जप्त. आणि डिजिटल फलक लावताना उच्चदाब वाहिनीचा शॉक लागून 17 वर्षीय शाळकरी मुलाचा मृत्यू, तर एक गंभीर जखमी. इचलकरंजीतील घटना. सविस्तर बातम्यांसह भेटूया थोड्याच वेळात.